शेतीला पूर्ण दाबाने वीज मिळत नसल्याने पोटेगाव सबस्टेशनवरील संतप्त शेतकऱ्यांनी आज मंगळवारी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या करमाळा उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन दिले आहे. याची दखल घेऊन पूर्ण दाबाने वीज दिली नाही तर आंदोलन केले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. सध्या सीना नदीला पाणी असून वेळीच शेतकऱ्यांना पुरेशा प्रमाणात वीज मिळाली नाही तर पिके जळून जाणार आहेत, याची दखल घेण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया.
साहेब, DY साहेब, तुम्ही चौघांनी येऊन समोरासमोर आम्हाला चर्चा करायची, आम्हाला काहीच करायचं नाही.
आम्ही एकंदरीत आज का जमलो इथं हेच बोर्डामध्ये, तर 8 तास पूर्ण दाबाने आम्हाला लाईट मिळत नाही.
आज आम्ही फक्त चर्चेच्या माध्यमातून आलो.
जर 5 मिनिटाला ट्रिप होते, जेणेकरून मोटर जळण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
समोरासमोर समोरासमोर बसून
आणि DP जळायला
आणि एकंदरीत जर टोटल बघितलं तर आपल्याला अर्धा तास सुद्धा दिवसाची लाईट मिळत नाही. आणि आज शेतकऱ्यांनी कर्जबाजारी असल्यामुळं थोडं नाही का, आज व्याजाने पैसे घेऊन ऊस लावलेले, तर सगळं खर्च केलेला आहे. आणि लाईट न चालल्यामुळं आज आमच्यावरती पिकं जळवणं उपासमारीची वेळ आलेली, त्याच्यामुळं आम्ही आज इथं आलेलो आहे. आणि बोरगाव सबस्टेशन,
कुठल्या भागात?
बोरगाव
आणि आमच्या गावाला सबस्टेशन असताना त्याची लाईट कोळगावपर्यंत गेलेली, म्हणजे मिरगाव आणि हिवरे त्या भागात. इकडं परांडा तालुक्यामध्ये पाचवाड खडी क्रेशरला लाईट दिलेली आहे. मग ह्याचं कुठंतरी नियंत्रण पाहिजे ना. हा निलज म्हणजे सगळे इकडं कामून म्हणजे पूर्णच जवळजवळ 25 ते 30 गावापर्यंत लाईट देण्याबद्दल जर चलत असेल तर देऊ द्या, आमचा आम्ही बी शेतकरी, ते बी शेतकरी.
आजापूर बिटरगाव सगळंच बंद आहे.
पण जर आमची पिकं जाळून जर हे लाईट पुढे जर लांबवत असतील तर त्यात काय हे नाही ना. म्हणजे.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं?
आमचे काय ना, आम्हाला लाईट फक्त 8 तास पाहिजे. आम्हाला लाईट व्यवस्थित दिली तर आम्ही काय हे करून ही झालोय काय, पण लाईटच नाही ना. अक्षरशः पिकं जळायला लागलेत आमची.
ह्याच्याबाबत साहेबांना सांगितलं का तुम्ही आधी?
हो, साहेबांना आमच्या सरपंचांनी सांगितले, निवेदन दिले.
काय म्हणणं आहे त्यांचं? हां.
प्रत्येक गावात 3-3 DP जळायला
काय होतंय नेमकं?
काय नाही, लाईटचाच प्रॉब्लेम आहे.
तासा तासाला.
8 तास क्लिअर लाईट द्या, बाकी काय नाही.
नेमकं सरपंच काय मागणी काय आहे नेमकी?
एक आमची अशी मागणी आहे की एकंदरीत आम्हाला 8 तास जो लाईट पुरवठा आहे, त्यात पण बुधवारी आणि मंगळवारी लाईट नसते, उरलेले 5 दिवस निदान तो तरी आम्हाला 8 तास पूर्ण दाबाने मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही हा विषय म्हणजे त्यावेळेस करमाळ्याचे चालू आमदार होते संजय मामा, त्यांच्यापाशी मांडल्यानंतर त्यांनी पांडे सबस्टेशन मंजुरी आणून पांडे सबस्टेशन तयार बी केलं. तर ते पांडे सबस्टेशनचं काहीतरी करंजात फक्त 5 पोलं अडवलेले आहेत कुणीतरी. मग ते साहेबांनी त्वरित त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घेऊन ते 5 पोल जर टाकून घेतले तर मिरगव्हाण असेल, करंजे असेल, भालेवाडी असेल, हा भाग सगळा पांडे सबस्टेशनला जातोय. आणि उरलेलं आमचं पोटेगाव सबस्टेशन आहे, ही 4-5 जी गावं आहेत, निलज, बोरगाव, आपले आळजापूर, बिटरगाव, तरडगाव, वाघाची वाडी आणि हा जो नदीचा परिसर आहे तो सुरळीत चालेल.
आजापूर बिटरगाव पाडळी तरडगाव.
मग ह्या फक्त साहेबांनी ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. 5 पोलसाठी जर एवढ्या लोकांची हे होत असेल आणि आज शेतकऱ्याची अशी परिस्थिती की नदीत पाणी, रानात ऊस आहे, खतं बितं शेतकऱ्यांनी बायकांची सोनं बिनं घाण ठेवून आज खतं घेऊन आलेले आहेत. अशा परिस्थितीत लोकांची अशी मानसिकता झाली की आज नाही उद्या आत्महत्येची म्हणजे परिस्थिती निर्माण झालेली. मग तुम्ही आत्महत्या शेतकऱ्याची व्हायची वाट बघत असाल तर मग हे पूर्ण चुकीचं आहे ना.
ह्याच्या पुढचं काय तुमची दिशा काय आहे?
ह्याच्या पुढचे आम्ही काय होईल आमच्याकडून हे आम्ही काहीच सांगू शकत नाही. आजची वेळ फक्त आम्ही साहेबांशी चर्चा करण्यासाठी आलोय. आज आम्ही बाकीचं काय नाही, पण ह्याच्या पुढचे आंदोलन आमचं कसं असेल हे आम्हीच सांगू शकत नाही. कारण आमची मानसिकता आता पूर्ण म्हणजे आता आत्महत्येपर्यंत जाऊन ठेपली, त्यामुळे आम्ही कुठल्या गोष्टीचा विचार करणार नाही.
आता काय तुम्ही आंदोलनाचा काय इशारा दिलाय की काय नेमकं नियोजन आहे?
आता आम्ही सगळे ग्रामस्थ, सगळे जे आसपासचे आमचे 4-5 गावाचे ग्रामस्थ सगळे इथे येत आहेत. मग DY साहेब असतील किंवा सूर्यवंशी साहेब असतील, ओतारी साहेब असतील, आपले ते सबस्टेशनचे देटे वगैरे असतील, ह्या सगळ्यांशी मिळून आम्ही चर्चा करून त्यांनी काय ह्यातनं मार्क काढतात. आम्ही 2 दिवस वाट बघू, पण 2 दिवसानंतर आमच्या आंदोलनाची दिशा म्हणजे ते आम्ही बी सांगू शकत नाही, इतकी भयानक आंदोलन होऊ शकतं.
आता काय निवेदन देणार आहे?
आता निवेदन देणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि त्यांना 2 दिवसाचा अल्टिमेट देणार आहे.
सर, काय झालेलं आहे माहिती का, आम्ही कर्ज काढून बायांची गहाण ठेवून ऊस पीक केलेलं आहे 2-3 वर्ष दुष्काळ असल्यामुळे आणि लाईट पूर्ण दाबात न आल्यामुळे त्याचं काय होतं आहे, 10 मिनिटाला येणे आणि जाणे ह्याच्यामुळे काय होतं की डीपी जळणे, मोटराचा प्रॉब्लेम येणे, अशा बरेच सुविधा व्हायला लागल्यात. आणि त्यात बी आठवड्यात 2 दिवस लाईट नसते, त्याच्यामुळं पूर्णपणे आमची पिकं उद्ध्वस्त व्हायला लागलेली. आणि जी 8 तास दिली जाते त्या 8 तासामध्ये 2 ताससुद्धा कंटिन्यू लाईट नाही, तर ती आम्हाला पूर्ण दाबाने मिळावी ही आमची अपेक्षा आहे.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
हीच लाईट आम्हाला बसवून 8 तास.
आता किती वेळ मिळते?
का 2 तास का 4 तास.
तुम्हाला काय?
साहेब काय माहिती का, 8 तास लाईट आहे. त्यांनी जर इतक्या लांब लोड शेडिंग जर जोडला तर लाईट कशी चालणार आहे? 10 मिनिटाला 15 मिनिटाला ट्रिप होती, मग तेवढ्या ट्रिप होण्याने परत एक तास तासभर नाही येणं लाईटीने, तेवढ्यात कसं भरणं होणार आहे?
पाणी गेलं की इकडं
मग नाही भरणं झालं की धान्य जळण्याच्या मार्गाला लागणार. जळण्याच्या मार्गाला लागलं की परत ही शेतकरी असा चलबिल चल करणार, मग त्यांना इथं येण्याची गरजच आहे.
तुम्ही काय म्हणतात नेमकं काय?
8 तास लाईट कंटिन्यू चालायला पाहिजे. ह्या 2 दिवसात अजिबातच चालणार नाही.
साहेबांशी काय बोलणं झालंय का तुमचं तसं?
चर्चा चालूच आहे ना.
हां, मग काय म्हणणं येतं त्यांचं?
गप्पच आहे ते अजून, काय बोला ना.
ठीक आहे.